ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीमाताजींच्या एका विचारावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
नमस्कार.
हो, त्यांच्या उत्कट अभीप्सेची ज्योतमधलं हे एक महत्वाचं वाक्य आहे.
हो, ते वाक्य असं आहे, शब्दातीत आणि विचारातीत होत उत्कट अभीप्सेची ज्योत ही नेहमी शांत, तेजोमय रीतीने प्रज्वलित होत राहिली पाहिजे.
ऐकायला खूप सुंदर आहे, पण याचा नेमका अर्थ काय? शब्दांच्या आणि विचारांच्या पलीकडची म्हणजे काय?
बरोबर. म्हणजे बघा, उत्कट अभीप्सा, तीव्र इच्छा ही फक्त अशी तोंडाने बोलून दाखवलेली किंवा मनात घोळणारी गोष्ट नाहीये. ती त्याच्या खूप पलीकडची, खोलवरची गोष्ट आहे. आपण अनेकदा म्हणतो की मला हे हवंय किंवा माझं हे ध्येय आहे, पण ती झाली वरवरची पातळी.
हो, आपण सतत काही ना काही विचार करत असतो.
अगदी. पण श्रीमाताजी इथे एका अशा आंतरिक ओढीबद्दल बोलतायत जी शब्द यायच्या आधीपासून असते, विचारांच्याही आधी.
म्हणजे ती आपल्या अस्तित्वाचाच भाग आहे असं काहीसं.
जसं एखादं बी जमिनीत रुजतं आणि वर येतं, ते काही विचार करून नाही येत.
बरोबर, ती त्याची सहज प्रवृत्ती असते.
तशीच ही अभीप्सा, आतून येणारी, नैसर्गिक.
म्हणजे आपल्या रोजच्या हजारो इच्छा, विचार येतात आणि जातात, त्यापेक्षा ही खूप वेगळी आहे.
हो, नक्कीच.
कारण अनेकदा आपण काही ठरवतो, मग उत्साह जातो किंवा विचारच बदलतात. पण ही तुम्ही म्हणताय तशी खोलवरची ओढ आहे.
बरोबर.
मग माझा प्रश्न असा आहे की अशी खोलवरची तीव्र ओढ शांत कशी असू शकते?
हाच कळीचा मुद्दा आहे.
कारण उत्कट म्हटलं की एक तळमळ, एक अस्वस्थता येते मनात, नाही का?
सामान्यपणे आपल्याला तसंच वाटतं, पण इथेच श्रीमाताजींचा दृष्टिकोन वेगळा आहे. शांत आणि तेजोमय हे शब्द एकत्र आहेत.
हो, ते महत्वाचं वाटतंय.
ही शांतता म्हणजे मरगळ नाही किंवा निष्क्रियता नाही, ही आहे स्थिरतेची शांतता.
अच्छा, स्थिरतेची.
हो, जसं वाऱ्याशिवाय दिव्याची ज्योत कशी शांत तेवत राहते, ती तेजस्वी असते, प्रकाश देते, पण फडफड नसते तिच्यात.
बरोबर.
तसंच आहे हे. ही अभीप्सा मनाच्या उथळ भावनांच्या किंवा विचारांच्या गोंधळापासून अलिप्त असते, म्हणून ती शांत असते.
आणि तेजोमय, तेजस्वी का?
कारण ती शुद्ध आहे, एकाग्र आहे, आपल्या खऱ्या अस्तित्वाशी, आपल्या गाभ्याशी जोडलेली आहे. तिची खरी ताकदच तिच्या स्थिरतेत आणि शुद्धतेत आहे, उतावीळपणात किंवा गोंगाटात नाही.
खरंय, म्हणजे ही एक प्रकारची स्थिर आतून येणारी ऊर्जा आहे म्हणायची.
जी आपल्याला पुढे नेते पण गोंधळ निर्माण करत नाही.
अगदी बरोबर.
आपल्या नेहमीच्या इच्छा कशा अनेकदा चिंता, स्पर्धा, कधीकधी भीतीमधून पण येतात.
हो, त्या बाह्य गोष्टींवर अवलंबून असतात बऱ्याचदा.
मग अशी अभीप्सा असणं, ती जोपासणं का महत्वाचं आहे? काय फरक पडतो त्याने?
खूप मोठा फरक पडतो. ज्या इच्छा फक्त विचारांवर किंवा शब्दांवर आधारित असतात ना, त्या वरवरच्या असतात. त्या आपल्या अहंकाराशी जोडलेल्या असू शकतात, तात्पुरत्या असू शकतात, बदलू शकतात, त्यातून कदाचित काहीतरी मिळेलही.
पण समाधान, आंतरिक समाधान.
तेच. ते मिळेलच असं नाही. याउलट ही जी शब्दातीत, शांत आणि तेजोमय अभीप्सा आहे, ती आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाकडे नेते.
आपल्या आतल्या आवाजाकडे.
हो, आपल्या आत्म्याकडे. ती एक दिशादर्शक दिव्यासारखी काम करते. ती बाहेरच्या परिस्थितीने किंवा मनाच्या चंचलतेने लगेच विझत नाही. ती आपल्याला आतून प्रकाश देत राहते आणि स्थिर ठेवते.
आतून प्रकाशित करते हे वाक्य खूप महत्वाचं वाटलं मला.
हो ना?
म्हणजे बाहेर जगात कितीही गोंधळ असो, आव्हानं असोत, ही आतली शांत ज्योत आपल्याला मार्ग दाखवू शकते.
अगदी, अगदी बरोबर. हीच तर तिची खरी ताकद आहे.
आणि म्हणूनच ती नेहमी प्रज्वलित राहिली पाहिजे असं म्हटलंय.
बरोबर, ही एक सातत्यपूर्ण जागृत अवस्था आहे. म्हणजे ही फक्त एकदा वाटून गेली अशी भावना नाही.
ही एक स्थिती आहे.
हो, एक सखोल आंतरिक स्थिती, एक शक्ती जी जीवनातल्या चढउतारांमध्ये, संकटांमध्ये, अगदी रोजच्या धावपळीतही आपल्याला योग्य मार्गावर चालण्यासाठी मदत करते.
दिशा स्पष्ट ठेवते.
अगदी. म्हणून ती टिकून राहणं, प्रज्वलित राहणं गरजेचं आहे.
ते थोडक्यात असं म्हणता येईल का की खरी आंतरिक ओढ किंवा अभीप्सा ही शब्दांच्या आणि विचारांच्या पलीकडे असते.
हां.
ती गोंगाट करणारी नसते, तर शांत असूनही तेजस्वी असते. आणि ही ज्योत आपल्या आत सतत तेवत ठेवणं महत्वाचं आहे.
बरोबर. ही कल्पनाच किती प्रभावी आहे बघा.
हो ना, खूप वेगळी आहे नेहमीच्या विचारांपेक्षा.
आणि याचा मोठ्या चित्रात विचार केला तर हे आपल्याला आपल्या ध्येयामागच्या प्रेरणेबद्दल पण विचार करायला लावतं.
म्हणजे आपली ध्येय कुठून येत आहेत?
हो, ती केवळ वरवरच्या विचारांची, अहंकाराची उत्पादनं आहेत की ती अशा खोल, शांत आणि स्थिर ओढीतून म्हणजे अभिप्सेतून आली आहेत.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आणि ही जी शांत तेजोमय अवस्था आहे ती जीवनातल्या धावपळीत, गोंधळातही टिकवून ठेवता येणं हे एका अर्थाने आंतरिक साधनेचं किंवा प्रगतीचं लक्षण आहे.
खरंय.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.